आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये ब्याऐंशी प्रकारच्या शारीरिक रक्तलघवी चाचणी फक्त तेवीसशे रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस, कृष्णा प्राईड, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट आणि अठ्ठ्याऐंशी तीस सोळा चौदा शून्य आठ. संगमनेर तालुक्यातील मांडवे बुद्रुक येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा या ठिकाणी जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील तसेच आमदार अमोल खताळ यांनी बालदिनानिमित्तानं भेट दिली आहे. मंत्री विखे आणि आमदार खताळ यांच्या हस्ते विद्यार्थ्यांना शालेय साहित्य आणि मिठाईचं वाटप केलं गेलं. याप्रसंगी शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष ॲडव्होकेट अमित धुळगंडे यांच्या हस्ते मंत्री विखे पाटील आणि आमदार अमोल खताळ यांचा सत्कार करण्यात आला. मांडवे बुद्रुक येथील देवस्थान हजरत चांद शहावली बाबा देवस्थानला क वर्गाचा दर्जा देणं तसेच एडीसीसी बँक मिळावी यासाठी मंत्री विखे पाटील यांना मांडवे बुद्रुक ग्रामस्थांनी निवेदन दिलंय. शाळा व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षपदी काही दिवसांपूर्वी ॲडव्होकेट अमित धुळगंडे यांची निवड झाली. तेव्हापासून शाळा भरभराटीला आली असून शाळेमध्ये विविध प्रकारच्या स्पर्धा घेतल्या जात आहेत आणि लवकरच ही शाळा राज्यामध्ये आपला नावलौकिक मिळवेल असाही विश्वास व्यक्त केला जातोय.
आज आमच्या जिल्हा परिषद शाळा मांडवे बुद्रुक या ठिकाणी राज्याचे जलसंपदा मंत्री तथा आपल्या अहिल्यानगरचे पालकमंत्री यांनी व आपल्या तालुक्याचे आमदार आदरणीय अमोलजी खताळ साहेब यांनी बालदिनानिमित्त आमच्या शाळेला या ठिकाणी भेट दिली व विद्यार्थ्यांशी आपुलकीने संवाद साधला व त्याचप्रमाणे विद्यार्थ्यांना खाऊचे वाटप करून बालदिनाच्या शुभेच्छा दिल्या. तसेच आमच्या शाळेला शाळेची देखील आपुलकीने विचारपूस केली आणि या ठिकाणी बालदिनाच्या त्यांनी शुभेच्छा दिल्यामुळे आम्ही पालकमंत्री आदरणीय विखे साहेबांचे या ठिकाणी आभारी आहोत. आमच्या जिल्हा परिषद शाळेची पटसंख्या देखील अतिशय चांगली आहे आणि या ठिकाणी असणारे शिक्षकवृंद हे देखील अतिशय चांगल्या प्रकारे विद्यार्थ्यांचे शिक्षण या ठिकाणी घेत असतात. त्यामुळे आमच्या शाळेची भरभराट आणि जिल्हा परिषद शाळेचं नाव साहजिकच आम्ही जिल्ह्याच्या स्तरावरती पोहोचवण्याचं काम या ठिकाणी करणार आहोत. तसेच या ठिकाणी मी या शालेय व्यवस्थापन समितीचा अध्यक्ष या नात्यानं आदरणीय मंत्री राधाकृष्ण विखे साहेब आणि आदरणीय आमदार अमोलजी खताळ साहेब यांचे या ठिकाणी धन्यवाद करतो.
यावेळी ज्येष्ठ नेते आप्पाजी पाटील खेमनर, देवराम धुळगंड, पांडुरंग खेमनर, अल्पसंख्याक जिल्हा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष रऊफ शेख, भाजपा तालुकाध्यक्ष गुलाबराजे भोसले, साहेबराव डोलनर, बापू गोपाळा धुळगंड, दत्तू बर्डे, ग्रामपंचायत सदस्य भास्कर बर्डे, संतोष बिडकर, सलीम शेख, प्रशांत धुळगंड, विलास धुळगंड, शाळेचे मुख्याध्यापक तसेच मांडवे बुद्रुक ग्रामस्थांची उपस्थिती होती. Ramzan Shaikh, C news Marathi, Sakur.
परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सूटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
हो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.